आज आपण मिनी पर्स बघूया. मेन फॅब्रिक, अस्तर आणि कॅनव्हास आपण एकावर एक ठेवून असं शिलाई टाकून घेऊया. उरलेला भाग आपण कात्रीने कट करून घेऊया. रुंदीला 11 आणि लांबीला 15 इंच इतकं आपण माप घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे 2.5 ते 3 इंचची पट्टी घेऊन आपण मध्ये कॅनव्हासची पट्टी टाकून बंद करून घेतलेले आहे. आता 11 इंचच्या बाजूला आपण मध्ये सेंटर काढून मध्ये सेंटरपासून 1.5 इंच एक साईडला बंद जोडून घेणार आहोत. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला 1.5 इंचावर बंद जोडून घ्यायचे आहे. बंद बॅगच्या बाजूला टाकून चैन जोडून घ्यायची आहे. उरलेली चैन कट करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बेल्ट चैनच्या बाजूला टाकून दापटीप टाकून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला पण मी सेम प्रोसेस केलेली आहे. मी दाखवते तसे रनर टाकून घ्यायचे आहे. मी 2 रनर टाकले आहे, जेणेकरून एक रनर खराब झाले की आपल्याला दुसरे रनर यूज करता येईल. बॅगच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकून घेतल्यावर शिलाई पॅक करण्यासाठी पट्टी लावून घ्यायची आहे. सेम मी दुसऱ्या बाजूलाही पॅक करून घेतलेले आहे. बॅगच्या कोपऱ्यांना मी कट न देता 1 इंचावर शिलाई करून घेतलेली आहे. यामध्ये सहज छोटी बॉटल, डबा आणि मोबाईल बसेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.